इथं काढले तुम्ही ही जागा पण तुमच्या ताब्यात आहे. आहे तुमच्या ताब्यात जागा? कोण आहे शिर्केंचं?
शिर्केचं मी
शिर्के ती जागा तुमच्याकडे अजून हँडओव्हर नाही झाली काय?
आम्ही त्यामुळे बंद इकडे येतच नाही आम्ही.
नाही पण झाड कसं काय काढलं?
झाड कसं काय गायब झालं?
झाड कसं पलीकडे ते आत्ता पाणी घालताय ना तिथं ते.
हे झाड काढून पलीकडे लावले, पलीकडे लावून दिले. तुमचा एक कोणतरी मागाशी फोटो बी काढत होता त्याचा येऊन, लेबर तुमचा
पण सकाळी इथं माती तुमचं प्रोक्लाइम माती हे करत होतं.
किरण म्हणून कोणतरी इंजिनियर, सांगितलं त्याला फोटो काढायला या खड्ड्याचे. तो बरोबर ह्या खड्ड्याचा कसं काय फोटो काढतोय? मग तुम्ही जर कापलं नसेल तर मग तो मान्य, तुम्ही नाही कापलं मान्य, मग तो तुमचा लेबर, तुमचा काय कोणी इंजिनियर आहे का किरण नावाचं?
नाही, आम्ही याचं सुद्धा आम्ही याचे आमचा इंजिनियर होता आणि बीजी शिर्के होत आहे.
आता किरण नावाचं कोणी आहे का? मग त्या किरण नावाच्या इंजिनियरनी त्या लेबरला एक्झॅक्ट ह्या पॉईंटचा फोटो काढायला लावला. तो लेबर येऊन मगाशी इथनं फोटो काढला, त्याला आम्ही काही त्रास दिला नाही, काही नाही, तो येऊन फोटो काढून निघून गेला. मग तो फोटो काढतोय
आम्ही इकडे तर ही झाडं अलाइनमेंटमध्ये येत आहेत ना,
बरोबर
नाही, व अलाइनमेंटमध्ये ही झाडं, हे जरी झाड येत असेल तरी तुम्हाला आता अधिकार नाही ना.
येत असलं तरी तुम्ही ते ठेवून काम करू शकतोय.
हे जे येत आहेत ना, आम्ही बंद ठेवले.
हां,
नाही, जरी आली तुमच्या ह्याच्यामध्ये तरी तुम्ही त्या बाजूने काम करू शकताय. ते झाड तोडायला पाहिजे, काय गरज आहे?
आम्ही बंद नाही, बंद ठेवले आम्ही.
म्हणून तर आपण तोडतच नाही ना कुठे. हे एवढ्यासाठीच बंद केलं आपण काम.
आपण एक
नाही नाही, हे झाड तोडलं ना, काल रात्री तोडलं तुम्ही.
तुम्ही राहायला कुठे? ओके, म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त एक वैयक्तिक म्हणून तुम्ही जेव्हा घरामध्ये एखादी तुळस लावता किंवा छोटं कुठलंही झाड लावता घरातल्या कुंडीत, ते वाढायला तुम्हाला किती दिवस लागतात? एखादी तुळस जरी लावली किती दिवस लागतात? कमीत कमी 3 महिने तरी लागतात तिला 1 फुटाची व्हायला. आपण आता हे 20-20 25-25 फुटाची झाडं तोडतोय. ठीक आहे, जरा तुमचा प्रोजेक्ट व्हायचा आहे वगैरे सगळं ठीक आहे, मान्य हो. पण जर आपल्याला घरातल्या तुळशीला 1 फूट व्हायला 4 महिने लागतात, तर 20-25 फूट मोठं व्हायला झाडाला कमीत कमी 15-20 वर्ष लागतात. पण जे काही तथाकथित कॉन्क्रीटचा विकास करायचा असेल करा, पण झाडांना नका हात लावू. आपण आता इथं जवळपास 300-400च्या जवळपास झाडं तोडलेत एका महिन्यात. मागच्या महिन्यामध्ये मी येऊन गेलोय, त्याच्यानंतर जवळपास 300 झाडाच्या जवळपास इथनं आता कमी आहे. परवा जेव्हा मी फिरलो त्यावेळेस बघितलं.
नाही, चुकीचं सांगतो.
चुकीचं नाही, मी माझं सांगतो, मी कुठे अजून हे
आम्ही सर, आम्ही तिथं
आत्ता सुद्धा एक तिथं झाड पडलेलं आहे.
आम्ही ज्या ज्या ठिकाणी झाडं आहेत ना त्या ठिकाणी 100% बंद केलं.
ते तुमची गॅलरी आहे ना,
तुमचं आता जे पोर्टेबल केबिन ठेवलं आहे ना, त्या केबिनच्या समोर एक करंज होतं, ते करंज गायब झालं. तिथं आता कंपाऊंड मारले, ते कंपाऊंड तुमचं SSPMXचं कंपाऊंड म्हणून झालं. तिथं करंज होतं, त्या करंजाला मस्त तुम्ही पाईप लावून वगैरे काहीतरी ठेवलं होतं, ते करंज गायब झालं. तिथं एक बाबूळ होतं, ते बाबूळ आता आडवं पडले.
तुमचं इथं आपलं जनाई माता मंदिर आहे ना, तिथून अलीकडं नाही, जनाई माता मंदिर तर काढलं आहे आम्ही.
जनाई माता मंदिर गायब झालं. जनाई माता मंदिरच्या जवळपास काही झाडं होती, ती पण झाडं गायब झाली. सगळे व्हिडिओ आहेत माझ्याकडे, सगळे व्हिडिओ आहेत माझ्याकडे.
ते जे आता गॅलरी आहे ना तुमची, ते गॅलरीचं काम चालू आहे ना, त्याच्या तिथं पण अलीकडे एक झाड असं आडवं पडलेलं आहे.
काय एकतर कॉर्पोरेशननी स्वतः हे झाडं तोडायला परवानगी दिलेली नाही आहे.
नाही,
दुसरी गोष्ट, कोर्टाकडून पण तुम्हाला मनाई आहे. पहिले स्वतः ऑथॉरिटीने मनाई केलेली आहे. दुसरी गोष्ट, कोर्टाने पण तुम्हाला सांगितलं, तुम्हाला म्हणजे कॉर्पोरेशनला सांगितलं की नाही करायचं, काही तोडायचं नाही.
हॅलो,
तरीसुद्धा आता एका महिन्यामध्ये मला एक नॉर्मल माणसाला जर 300 झाडांचा सेट दिसतं इथं कटिंग झालेलं आहे, तर जर कोणी अभ्यासू आणला तर तो इथं तुम्हाला हजारो झाडं दाखवेल की इथं गायब झालेले.
इलेक्शनला नाही नाही, बोला की.
मी एक महिन्यापूर्वी येऊन गेलेलो आहे, व्हिडिओ काढलाय, सगळं झालं.
हां हां,
त्याच्यामध्ये आता 300 झाडं इथं कमी दिसत आहेत. नका तोडू हो.
तुम्हाला करू एक 10 मिनिटांनी कॉल.
नाही, झाडं जगत नाहीत. तुम्ही ट्रान्सप्लांट करा किंवा काही करा, नाही जगत झाडं.
ट्रान्सप्लांटचा एक उदाहरण समोर आहे तिथे.
ट्रान्सप्लांटचा आपला रेशो खूप खराब आहे. मेट्रोने जे काही ट्रान्सप्लांटेशन केलं त्यातले 200 झाडं जगले फक्त. 4000 का काहीतरी झाडं लावले त्यांनी. नाही होतो. शेतकरी आहेत किंवा बाकीचे कोणी जीव लावतात त्या झाडांना.
नाही, ड्युटीहून तर आलो होतो.
रात्री 12 वाजता इथं ड्युटी चालू असते.
कोणाची?
तर नेमकं परवा आम्ही फिरायला आलोय त्यावेळेस ते भेटले, त्यांनी सांगितलं असं असं काय काय होत असतं, आतमध्ये बी काय काय चालू आहे.
करून कंप्लेंट करून टाकू.
आता ते तुमचं डिपार्टमेंट नाही, पण तिथं आतमध्ये पण भरपूर कटिंग चालू आहे.
तिकडं कुठं आत नाही
सुदर्शनच्या जागे तिथं बी शेकडो झाडं कापण्यात असतात.
काल काल परवा आम्ही येऊन गेलो. कधी आलो आपण? परवा आलो ना.
परवा
आणि हे माती नव्हती, काय नव्हतं. आम्ही तेच बघायला आलो की यांनी माती कशी.
आम्ही परवा इथनंच गेलोय.
हा, आपण इथेच उभे होतो सगळे.
त्यांचे. अच्छा, मला वाटलं इकडले.
तो तुम्हाला माहिती आहे का, हे कोर्टाच्या ऑर्डरच्या विरुद्ध आहे.
तर इथं झाड होतं, ते झाडं तोडले, इथं झाडं तिथं पलीकडे ट्रान्सप्लांट केले.
हे कसं काय व्हायचं?
आता त्यांनी पोलीस कंप्लेंट केलेली आहे. त्याचे जे काही आता परिणाम असतील ते तुमच्यावर येतील, तुमच्यावर आल्यावर मग तुमच्यावर येतील.
आणि त्यांनी नाही केले तरी आम्हाला करायला लागेल. आता आम्ही संस्थावाले, आम्हाला करायला लागतं.
आता त्यांना ऑफिसमध्ये जाऊन मी नेहमी त्रास देत असतो झाडांसाठी, बाकीच्या गोष्टीसाठी. साईटवर पहिल्यांदा भेटलो.
हे कुठल्या डिपार्टमेंटचे प्रोजेक्टचे, कॉर्पोरेशनचे?
प्रोजेक्ट
तुमचं काय नाव सर? सारणे. तुमचं?
बांधल बांधल.
हां, बांदल. अच्छा अच्छा. मग तुम्ही शिर्क्यांकडनं का?
पुण्यात बघा, त्यांनी तर केली आहे कंप्लेंट. त्याचा जे काही कोर्टात.